shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. याचा अर्थ असा आहे की आनंद घेणारा व उपभोगणारा. येत्या 13 जानेवारीला भोगीचा सण साजरा केला जाणार आहे. bhogi हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण bhogi या शब्दाचा या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. तेव्हा इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ही पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूची आहुती दिली जाते. भोगीच्या दिवशी खास अशी भोगीची भाजी तयार केली जाते. ही भाजी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक असल्याचे सांगितले जाते. याशिवाय हिवाळ्यात सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे या काळात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तसेच या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी तसेच भोगीचा भाजीचा जो आहे नैवेद्य हा देवाला सुद्धा अर्पण केला जातो. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय किंवा काही सेवा केल्याने आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, वाईट भोग आहेत ते नक्कीच दूर होण्यामध्ये मदतही मिळू शकते. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे वाईट भोग आहेत, संकट आहेत, अडचणी आहेत त्या तर दूर होणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरीही चालणार आहे, कारण ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण कामं करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असतं. योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकंभरी पौर्णिमा, म्हणून या दिवसाचं महत्त्व अनेक पटीने वाढलेलं आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी या भूतलावर जागृत अवस्थेत असताना जो पण भक्त खऱ्या मनाने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्या भक्ताचं घर माता लक्ष्मी धनधान्याने भरून टाकते. त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते. भोगीच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. स्नान केल्यानंतर यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात.
हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीही होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं आहे. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून भोगीच्या दिवशी गोमातेची सेवाही करायची आहे.
भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी तीळ लावून बनवायची असते, तसेच भोगीची भाजीही बनवायची असते. या दोन पदार्थांना अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. ह्याच पदार्थाचा आपल्याला देवांना नैवेद्यसुद्धा दाखवायचा असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली जी आपण भाकरी तयार करणार आहे ती आपल्याला गोमातेकरता तयार करायची. भाकरी तयार करताना आपल्याला त्याच्यामध्ये आवर्जून थोडंसं गूळ घालायचं आहे आणि थोडंसे तीळ टाकून आपल्याला ही बाजरीची भाकरी जी आहे ती तयार करून घ्यायची. भाकरी तयार झाल्यानंतर त्यावर आपल्याला थोडीशी भोगीची भाजीही ठेवायची आहे आणि त्यानंतर हा नैवेद्य सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरामध्ये देवांसमोर ठेवायचं. जर तुमच्याकडे देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि अगदी 5 मिनिटांनंतर आपल्याला हा नैवेद्य तिकडनं उचलायचा आणि आपल्याला गाईजवळ जायचं आहे. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा अगदी वाटेत
वाटेतही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. तिला हळद कुंकू अक्षदा लावून घ्यायची, तिची आरतीही करून घ्यायची आणि त्यानंतर ही बाजरीची जी भाकरी आहे ती आपल्या दोन्ही हातामध्ये आपल्याला घ्यायची आणि आपल्या हातातनं आपल्याला गाईला ही भाकरी खायला द्यायची. कारण असं म्हटलं जातं, गाय जेव्हा आपल्या हातातनं ही भाकरी खाते आणि तिची जीभ जर आपल्या हाताला लागली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे वाईट भोग आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. गाईला बाजरीची भाकरी खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची, तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. आता जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला तिच्या पाठीवर हात फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे वाईट भोग आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे, ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. कारण योगायोगाने भोगीच्या दिवशी आली आहे शाकांबरी पौर्णिमा आणि या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि गाईला सुद्धा माता लक्ष्मीचं स्वरूप हे म्हटलं जातं. आणि जर आपण ही गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांसोबत माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विशेष कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाकडनं भोगीच्या दिवशी झाली पाहिजे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.